नमस्कार, मी Pramod Puri आपले शासकीय कर्मचारी सेवार्थामध्ये स्वागत करीत आहे. आजचा जो विषय आहे तो SBI CMP पोर्टलबद्दल आहे, जी वेबसाईट म्हणजे एक पोर्टल दिलेलं आहे आपल्याला SBIने. तर त्या पोर्टलच्या अनुषंगाने आपल्याला जी काही कारवाई करायची आहे, आपला लॉग इन ID कसा क्रिएट करायचा, काय प्रोसेस आहे, याबद्दल आपल्याला या व्हिडिओमध्ये सांगतो, जेणेकरून आपल्याला याचा फायदा होईल. आणि मी जेवढ्या स्टेप सांगतो त्या मी आता करतो आणि त्याप्रमाणेच हे लाईव्हच आहे सध्या. तर सर्वप्रथम आपल्याला SBIकडून मेल आलेला असेल तर तो मेल येईल support@sbi.co.in यांच्याकडून येईल आणि सब्जेक्ट राहील क्रेडेन्शियल फॉर the हा अकाउंट नंबर राहील, बरोबर आहे. याप्रमाणे ह्या जो नंबर असेल, हा मोबाईल नंबर असेल किंवा जे असेल ते, बरोबर आहे, याच्यावर आपल्याला येईल आपल्याला. तर आता यामध्ये काय होईल, हा मेल आलेला आहे, मेलमध्ये आपल्या DDOचं नाव आलेलं आहे आणि यांनी या ठिकाणी आपल्याला हे URL दिलेलं आहे. आणि URL देताना त्यांनी सांगितलेलं आहे आपल्याला का तुमचा जो मोबाईल नंबर असेल तर हे सुरुवातचे 3 अंक आणि जिथून आपला ईमेल चालू होते ID त्याचे 3 अंक. म्हणजे काय होईल का, समजा मोबाईल नंबर जो असेल तो सुरुवाती असेल 989, बरोबर आहे, हे 3 अंक आणि इथलं जे आपलं welcome to जे म्हटलेलं आहे तर याच्यातले हे 3 अंक. म्हणजे काय होईल, याच्यात मोबाईल नंबर म्हणजे असं दिलेलं आहे 950 आणि स्मॉलमध्ये घ्यायचे आहे. आपण जरी आपल्या याच्यात कॅपिटल असेल किंवा हे तरी स्मॉलमध्ये घेऊन बघायचे. आणि याप्रमाणे काय होईल, आता ही फाईल आलेली आहे, ही फाईलला इथं आपण डाउनलोड करायचं. फाईल डाउनलोड केली का बघा, आता फाईल डाउनलोड करतो. सर्व आपण आजची प्रोसेस पाहून घेऊ काय होत आहे. तर आता ही फाईल पासवर्ड प्रोटेक्ट आहे. आता हे मी जे करून दाखवतो त्याप्रमाणेच तुम्ही करायचं, बाकी जास्त काही हे करू नका. बरेचसे याच्यामध्ये जे कॉम्प्लिकेशन आहे ते आपल्याला काही पाहायची गरज नाही आहे. आता बघा, यांचा मोबाईल नंबर 962 जो काही असेल आणि AMR एवढंच टाकलं, सबमिट केलं. होईल ओपन.
आता बघा, नाव आलेलं आहे आणि हे आलं. म्हणजे युजर ID म्हणजे काय आहे का त्या DDOचा sevaarth ID हा युजर ID आहे आणि पासवर्ड हा आपल्याला आलेला आहे. आता हे करताना एवढं आपल्या लक्षात आलेलं आहे का आपल्याला युजर ID मिळाला आणि पासवर्ड, बरोबर आहे. आता आपण काय करायचं, मेलवर येऊ पुन्हा. मेलमध्ये काय दिलेलं आहे आणि हा URL दिलेला आहे, तर ह्या URLला इथून असं कॉपी करायचं. ठीक आहे, कॉपी केलं या URLला आणि या ठिकाणी आपण पेस्ट केलं हे. चला, आता हे आपल्याला आलेलं आहे, करून दाखवायची आवश्यकता नाही आपल्याला आहे. आता यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, यामध्ये जो हा टॅब आहे गव्हर्मेंट सर्व्हिस, तर गव्हर्मेंट सर्व्हिसला येऊ, याला क्लिक करू आणि इथे क्लिक केल्यानंतर आता इथं आपल्याला युजर ID टाकायचा आहे. तर आता युजर ID काय आहे तो आपण इथे टाकू. मॅन्युअल पण या ठिकाणी ठेवलेला आहे मी. User ID ते फाईल कुठे गेली होती? फाईल डाउनलोडमध्ये फाईल आहे ते. 962 AMR open file. आता इथून कॉपी करून बघतो कॉपी होते का तो. आणि बघू काय होते तर, कारण की मी पहिल्यांदाच करत आहो, आपल्यासमोर हे करत आहो. याला तर मी सेव्ह करतो इथे पहिल्यांदा. आता आपल्याला काय स्क्रीन आलेलं आहे की चेंज लॉग इन पासवर्ड. तर आता न्यू पासवर्ड आपल्याला जो टाकायचा आहे तो पहिले लिहून ठेवायचा आणि मग हे करायचं. आता आपल्याला जे काही पाहिजे असेल ते आता हा पासवर्ड लिहिलेला आता मी इथे टाकतो. कॅप लॉक वगैरे सर्व पाहून घ्यायचं, चुका करायच्या नाही. मराठी वगैरे चालू आहे का नाही हे पण सर्व पाहायचं, सेन्सिटिव्ह आहे. हा पासवर्ड टाकला मी, पुन्हा टाकतो. कन्फर्म करू आपण याला. याच्यामध्ये जे नमलं आहे ते सर्व आलं पाहिजे असं सांगेलच आपल्याला काय आता. बघा, हा आता पहिल्यांदा आपला हा झाला पासवर्ड, याला अपडेट करतो. आता यानंतर काय होते, सेट प्रोफाईल पासवर्ड. म्हणजे आता यांनी काय केलं, पुन्हा एक लेवल टाकलेली आहे नवीन. म्हणजे हे तर झालं, जसं आपलं SBIचं बँकेचं अकाउंट जे असते तर त्याला पण प्रोफाईल पासवर्ड असते, तसंच प्रोफाईल पासवर्ड हा पण लिहून ठेवायचा आणि याला प्रोफाईल पासवर्ड लिहायचं आणि ते टाकायचं. आता काय करायचं असेल तर तुम्ही ठरवायचं, ते उलटं करायचं असेल, काय करायचं असेल, जे आपली पद्धत असेल ते करून टाकायचं. आता मी हा करतो, उलटा करून टाकायचा. हा पासवर्ड टाकला, पुन्हा टाकतो. आणि याला सबमिट करू. प्रोफाईल पासवर्ड अपडेट करून टाकू, पाहू पुढे काय आता. Your profile password has been change हे झाला, रिटर्न टू चेंज पासवर्ड हे झालं, सर्व ओके झालेलं आहे. आता आपण काय करू, याला लॉग आउट करू आणि जर लॉग इन होत नसेल तर पूर्ण ब्राउझर बंद करायचं आणि पुन्हा सुरू करायचं, किंवा एकदा PC restart करायचा, फिरून यायचं आणि पुन्हा करायचं. म्हणजे काय होईल, याच्यात जे कुकीज वगैरे आहे त्या सर्व रिस्टोअर होऊन जाईल. आता इथून आपण यांना लॉग आउट केला. आता पुन्हा लॉग इन करू. आता इथे आपल्याला पासवर्ड आपण जो टाकलेला आहे तो टाकू. कॅप्चा, एक मिनिट, हे सर्व नमलॉक चालू होता. बघा, काहीतरी चूक झालं. बघतो पासवर्डचा आता. हां, आता मी जे सांगितलं पासवर्ड जे घेत नाही, तर आपल्याला इथं आता ब्राउझर बंद करावं लागेल. आता ह्या ब्राउझरला बंद करू आणि पुन्हा डबल आपण या ठिकाणी आलो. जर पासवर्ड घेत नसेल तर याला कॉपी करायचं आणि या ठिकाणी पेस्ट करायचं. गव्हर्मेंट बघा, हा पासवर्ड काही ओपन होऊन नाही आला आणि मी काय केलं, हे पूर्ण बंद नाही केलं, त्याच्यामुळे बघा आता हे बंद करतो, ही पण विंडो बंद करतो, याचा आता काम झालेलं आहे आणि मेल पण बंद करतो, हे सर्व बंद करतो आता आणि रिफ्रेश करतो. आणि आता आपण पुन्हा जाऊया. आता या ठिकाणी मी ब्राउझर चेंज केलं आणि पुन्हा येऊ. बघू आता काय होते तर बहुतेक झालं. हां, आता हे झालेलं आहे आपलं. आणि आता झाल्यानंतर इथे व्हिडिओ पण दिलेला आहे, तर आपल्याला व्हिडिओ पाहायचा असेल तर व्हिडिओ पाहू शकतो. आणि या ठिकाणी कंटिन्यू दिलेला आहे, कंटिन्यू करूया.
कंटिन्यू केल्यानंतर आता इथे काही घाबरायचं काम नाही आहे किंवा बरेचसे येईल, आपल्याला काहीच नाही पाहायचं. जेव्हा आपण नेहमीप्रमाणे आधी करायचो तेच करायचं आहे आपल्याला, त्याच्यामुळे याच्यामध्ये दुसरं काही बघायचं नाही आहे. काय आहे तर इथे तुम्हाला जसं आपल्याला दिसेल हे सर्व दिसेल. मॅनेज ट्रान्झॅक्शन, तर इथं आला असेल ट्रान्झॅक्शन तर तुम्हाला इथे दिसेल, बाकी काही नाही. बघू आता व्ह्यू डिॲक्टिव्ह फाईल, काही फायली जर काही करप्ट झाल्या असेल, काय असेल, तुम्ही लॉग इन केव्हा केलं हे सर्व दिसते. आणि सध्या डाटा न दिल्यामुळे आपल्याला इथं सध्या काही करायचं नाही. जेव्हा ट्रेझरी ऑफिस हे आपल्याला इथे फाईल पाठवेल त्याचनंतर आपला रोल आहे, आपल्याला एवढंच करायचं आहे. इथे मॅनेज, इथं ट्रान्झॅक्शन दिसेल, आपलं जुन्याप्रमाणेच आहे, काही घाबरायचं नाही आहे. आणि पुढे काही अडचण असेल तर आपण त्याच्याबद्दल पाहू काय आहे. तर इथपर्यंत आपल्याला प्रोसेस करायची आहे पासवर्डची. आता हे प्रोफाईल आहे, प्रोफाईलमध्ये प्रोफाईल पासवर्ड टाकायचा. आपण हा टाकला होता, मी जसं उलटा सांगितला होता. आणि सबमिट. तर ह्या प्रोफाईलमध्ये समजा नाव टाकलं आहे, नंतर ईमेल ॲड्रेस टाकला आहे, फोन नंबर टाकलेला आहे, बरोबर आहे. आता फोन नंबर तुम्हाला तुमचा पाहिजे असेल तर तुम्ही बदलू शकता, जे असेल ते आपल्याला करताय. बघा 962, बरोबर आहे. 962च्या याच्याप्रमाणे आपण या ठिकाणी हे केलेलं आहे. पासवर्ड चेंज करायचा असेल तर इथून आपण पासवर्ड चेंज करू शकतो. आता रिपोर्ट्स, आता हा रिपोर्ट्स टॅब दिलेला आहे, ते रिपोर्ट केव्हाचा आहे काय आहे हे नंतर पाहू आपण. सध्या याच्यामध्ये काही करू नका, डाटा जोपर्यंत येत नाही तोपर्यंत. आता याच्यामध्ये आपल्याला सर्व रिपोर्ट मिळेल, डाटा सर्च होईल, सर्व गोष्टी येईल. ट्रान्झॅक्शनची इन्क्वायरी आपल्याला मिळेल इथं काय असेल तर. अमरावती TO treasury हे 610 अमरावती करून केलेलं. आणि DDO code, तर हा DDO code जो आहे आपल्या ऑफिसचा, आमच्या ऑफिसचा. तर आता बघा, आता इथं वांदा आला, आता इथं प्रॉब्लेम येईल आता आम्हाला पण. 36 36 3690 3690 आणि ऑफिसचं नाव आलं सब डिव्हिजन वॉटर कन्झर्वेशन, म्हणजे झालं. आता इथे प्रॉब्लेम येणार आहे आम्हाला, तर ते पाहू आता काय होते तर, कारण की इथं प्रॉब्लेम येईल. याच्याप्रमाणे हे सर्व डिटेल्स, ऑफिसचं नाव बदललेलं आहे बरं माझ्या, आणि हा आपल्याशी संबंधित नाही आहे. म्हणजे आला आता अजून थोडं TO DTO DDO code. बरं, आता हे आता ह्यावेळेस पगाराचा आम्हाला वांदा येणारच. सब डिव्हिजनल आणि माझा DDO code हा आलेला आहे, काहीतरी पाहावं लागेल याच्यात काय आहे तर. ओके, ठीक आहे, ठीक आहे. हा तर नंतरचा पार्ट आपण काय आता पाहून घेऊ काय आता जसं होईल ते. आणि फाईल बस आपल्याला एवढंच पाहायचं आहे. हा DDO code आपला आलेला आहे आणि यामध्ये काय होतं आता ते पुढे पाहावं लागेल. आपलं कोड वगैरे चेक करून घ्यायचे इथे. मॅनेज, इथे काहीच नाही आपल्याकरता, प्रोफाईल पण नाही, पर्सनल डिटेल्स काही गरज नाही. हे पाहावं लागेल पण काय आपला DDO code, कारण की आपल्याच ऑफिसचं येईल. ठीक आहे, याप्रमाणे हे आपलं इथं इथपर्यंत आपल्या लक्षात आलं असेल काय आता म्हणजे जे काही असेल ते. आणि या ठिकाणी आपण मॅन्युअल पण देत आहोत व्हिडिओमध्ये, मॅन्युअल पण पाहून घ्यायचं. वेबसाईटला मॅन्युअल वगैरे ठेवून देतो आणि पॉवर पॉईंटचं त्यांचे स्लाईड त्यांनी दिलेलं आहे आणि तो व्हिडिओ आतमध्ये दिलेला आहे. तर आता इथपर्यंत या येण्याकरता आपल्याला हे झालेलं आहे आणि पुढे जसं प्रॅक्टिकली येईल तेव्हा आपण इथे पाहू. मागच्या वेळेस पण आम्हाला DDO कोडचा आला होता, पण तोपर्यंत निभलं, कारण की मुंबईची संगणक शाखा जी आहे त्यांना करस्पॉन्डन्स केला, पण त्यांच्याकडून रिप्लाय आला नाही. पण तोपर्यंत चालल्यामुळे काही आतापर्यंत पाहिलं नव्हतं, पण आता याच्यामागे लागून ते करून घ्यावं लागेल. होऊ शकते बऱ्याच ऑफिसचे DDO code, कारण की जेव्हा संगणकीकरण झालं तेव्हा ते DDO code आलेले आहे. कारण की माझ्या ऑफिसला पण रेकॉर्डमध्ये दुसराच DDO code होता आणि हा 3690 केव्हा आला हे कळायला मार्ग नाही आहे, फक्त महिना समजला होता. तर त्याप्रमाणे आपल्याला हा व्हिडिओ या ठिकाणी दिसेल आणि त्याप्रमाणे आपण पुढचं पाहायचं. याच्यात जास्त काही काळजी करायची गरज नाही आहे. बस एवढी स्टेप सांगितलेली आहे, जेवढी केलेली आहे मी तेवढीच करायची, याच्यापेक्षा जास्त करायचं नाही आहे. त्यामुळे हा आजचा व्हिडिओ या ठिकाणी संपवतो. नमस्कार, धन्यवाद.